यानंतर एक मोठी महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते, ती म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे दिल्लीला जाणार आहेत. खरं तर औरंगजेबाची कबर काढावी या मागणीसाठी आता ही मागणी हळूहळू जोर धरते आणि त्यामुळेच त्याच अनुषंगाने ही गंभीर बाब लक्षात घेत औरंगजेबाची कबर हटवण्याबाबत दिल्लीत जाऊन उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे चर्चा करणार असल्याची माहिती आहे. केंद्रीय नेतृत्वाशी या सगळ्या संदर्भात चर्चा करणार आहे. तसंच उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दिल्लीला जाणार आहेत आणि केंद्रीय नेतृत्वाशी औरंगजेबाची कबर हटवण्यासंदर्भात महत्त्वाची चर्चा करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. कुणाल भोईटे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. कुणाल, काय सांगशील? अत्यंत महत्त्वाची अशी ही घडामोड आत्ताच्या घडीची मानली जाते. कालचा हिंसाचार आणि आज सत्ताधारी आणि विरोधकांकडून उमटलेल्या या सगळ्या प्रतिक्रिया आणि आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या दोघांचंही दिल्लीला जाणं, काय सांगशील?
स्नेहा, एकंदरीत पाहायचं झालं तर कालचा नागपूरचा झालेली दंगल आणि गेल्या अनेक दिवसांपासून औरंगजेबाचं उदात्तीकरण आणि त्याची कबर हटवण्याची मागणी या सगळ्या संदर्भामध्ये.
धन्यवाद कुणाल या सगळ्या माहितीबद्दल. तर ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.